Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी पालकमंत्री मधुकर चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असून सुनील चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. आमदार राणा जगजितसिंग पाटील उस्मानाबाद कळंब मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवतील आणि तुळजापूरमधून सुनील चव्हाण यांना संधी दिली जाईल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे.
काँग्रेसच्या सत्ताकाळात Dharashiv जिल्ह्यात मंत्रिपदासह महत्त्वाच्या पदावर राहिलेल्या चव्हाण कुटुंबियातील सुनील चव्हाण यांनी अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून बसवराज पाटील यांच्यानंतर जिल्ह्यात उरल्या सुरल्या काँग्रेसला कोणीच वाली राहिला नाही. आमदार राणा जगजितसिंह पाटील उस्मानाबाद कळंब मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवतील आणि तुळजापूरमधून सुनील चव्हाण यांना संधी दिली जाईल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Dharashiv.